सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
संभाजीनगर कारागृह उपमहानिरीक्षणालय कार्यालयाच्या अंतर्गत धुळे, नंदुरबार, जळगाव आणि Nashik जिल्ह्यांचा समावेश होता. त्यामुळे प्रशासकीय स्तरावर मोठ्या प्रमाणात अडचण निर्माण होत होती. जेल रोड येथे झालेल्या कारागृह उपमहानिरीक्षणालय कार्यालयामुळे प्रशासकीय कामकाज करताना होणारी गैरसोय दूर होईल, अशी माहिती अप्पर पोलीस महासंचालक व महानिरीक्षक अमिताभ गुप्ता यांनी दिली आहे.
अनेक म्हणजे Nashik विभागीय महसूल कार्यालय असून सुद्धा अनेक वर्षांपासून नव्हतं, औरंगाबादमधून सगळं कारभार आखला जातो. एकूण हे कार्यालय केल्यामुळे आपल्याला काय अपेक्षित आहे की कशा पद्धतीने सुधारणा यावी?
आपल्याला माहित असेल की ह्या औरंगाबादच्या कार्यालय फार मोठा कार्यालय होता. त्याची हद्द आपला नांदेड पासून धुळ्या नंदुरबार पर्यंत होता आणि लोकाला, आमच्या स्टाफला, बाकी लोक इतर गोष्टीसाठी त्याच्या ऍडमिनिस्ट्रेटिव्ह सोयीमध्ये अडचण निर्माण होत होती. म्हणून यावेळी जेव्हा आपला 2000 पद मंजूर झाला, त्या पदामध्ये आम्ही हे ऑफिस पण मंजूर करून घेतलेलं आहे. एकूण एक डीआयजी आणि त्याच्या बरोबर 21 लोक आहेत. जवळपास डीआयजी सोडून आणि त्याचे पीए सोडून सगळ्याची पोस्टिंग, नेमणूक जे माझ्या हातातला होती ते सगळ्यांनी केलेलं आहे. स्टाफ पण निपुण केलेले आहेत. 1 तारीख पासून आतापासून कार्यभार सुरू झालेला आहे आणि 1 ते 2 महिन्यामध्ये हे कम्प्लीट म्हणजे म्हणतो ना की काय सगळ्या गोष्टी इथूनच कारभार चालणार आहेत, आतापासून पण चालणार आहेत. आणि मग जे काही डीआयजी चे पॉवर असतात, फर्लो, पॅरोल आणि इतर गोष्टी ऍडमिनिस्ट्रेटिव्हली आपल्या कॉन्स्टेबलरीची, हे सगळे ते नीटपणे होऊन जाणार आणि लोकांना सोयी होणार.
डीआयजी मात्र एकच आहे, ते दोन्ही कारभार बघणार त्यामुळे.
सध्या तर आम्ही जे औरंगाबादचे डीआयजी UT Pawar साहेब आहेत त्यांना हे कारभार दिलेला आहे. शासनाला आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. बहुतेक पुढच्या लॉटमध्ये आपला जेव्हा ते प्रमोशन होईल तेव्हा आपल्याला इकडच्या डीआयजी भेटेल.
Nashik कारागृहामध्ये गेल्या काळामध्ये म्हणजे 10-12 वर्षापूर्वी मोठ्या प्रमाणात मोबाईल हे कैद्यांकडे होऊन आले होते. अनेक केसेस त्यावेळेस झाल्या, अनेक अधिकारी सस्पेंड झाले. तर आपण त्या वॉच वाढवण्यासाठी सीसीटीव्ही आता जास्त लावतो असं कळालं, पण जॅमर हा जो काही प्रकार आहे हा कारागृहांमध्ये बंद पडत आहे बरेच.
जॅमर बहुतेक सक्सेसफुल होत नाही. आपल्याला असा अनुभव आहे, जसा आपण जॅमर लावतो त्याचे फ्रिक्वेन्सी चेंज, जॅमर आल्यामुळे ते आजूबाजूचे जे रेसिडेन्शियल कॉलनी ते कंप्लेंट करतात, मग त्याच्या टॉवरची पॉवर वाढवून देतात, मग काही फ्रिक्वेन्सी चेंज झाली की मग हे होऊन जातात. सो सक्सेसफुल एक्सपेरिमेंट नाही आहे आणि फार त्याच्यामध्ये कॉस्टली पण आहे. पण ते सगळे कंट्रोल करण्यासाठी आपण सीसीटीव्ही लावलेले आहेत, चेकिंग चालू केले आहेत आणि याशिवाय आम्ही लीगल फोन सगळ्यांना देण्याची सुरुवात केलेली आहे आणि बरेच ठिकाणी आपण त्याला दिलेला आहे. फॅमिलीच्या पब्लिक बरोबर बोलण्यासाठी सोयी दिले, त्याच्यामुळे बरेच काही हे प्रमाण एकदमच कमी झाला. लीगल VC, E मुलाखत हे सगळे सोयी दिल्यामुळे आणि हे सगळे आपण रेकॉर्ड करतो. लीगल सोयी असल्यामुळे हे जे इलिगल सिम ची जे स्मगलिंग होती आणि मग एकदा अनकंट्रोल असला की काही होऊ शकतात, गँग रनिंग होऊ शकतात, हे सगळे थांबवतात. आमच्या स्वतःचा व्यक्तिगत अनुभव आहे. येरवडामध्ये लागल्यानंतर सिमची एकदम जे काय आपण आपल्याला आधी भेटत होतात ते एकदम कमी झालं.
सर, हिंदी में.
बायोमेट्रिकच्या संदर्भात आता कैद्यांना केलेली आहे सिस्टीम, काय नेमकी सिस्टीम आहे आणि त्याचा काय फायदा?
ई किऑस्क आहेत. आम्ही प्रत्येक ई किऑस्क मध्ये बायोमेट्रिक्स एक कन्सेप्ट आहे. बायोमेट्रिक्स म्हणजे काय की तुम्ही नाव न देताना तुम्ही तुमचे थंब इम्प्रेशन दिले की तुम्हाला सगळ्या गोष्टी होणार. तर बायोमेट्रिक्सचा उपयोग आपण बरेच गोष्टीसाठी करू शकतो. एक तर लँड केल्यामुळे तर आपण सगळ्या ठिकाणी अटेंडन्स करता येईल. दुसरे त्यांना काय माहिती पाहिजे, काही हे गोष्टी करायचे किंवा कॅन्टीनची फॅसिलिटी यूज करायची किंवा ई मुलाखत करायची, बायोमेट्रिक्सचा वापर करता येईल. मिसयूज होण्याचे चान्सेस झिरो असतात. बायोमेट्रिक्स कोणी चेंज करू शकत नाही आणि इतर गोष्टीचे कंट्रोल असतं.
केलेली सुरुवात केलेली आहे का आणखी कुठं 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 आहे?
हा, सुरुवात आहे. सगळ्या ठिकाणी आपण बायोमेट्रिक्स एक किओस्क लावलेला आहे, त्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या बघू शकता बायोमेट्रिक्स अटेंडन्स कसा करायचं, त्याच्या आपल्याला ते एक्सपेरिमेंट चालू आहे.
जेलरोड येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील एक खासगी कॉम्प्लेक्समध्ये Nashik च्या नवीन कारागृह उपमहानिरीक्षणालय कार्यालयाचं उद्घाटन प्रसंगी अमिताभ गुप्ता हे बोलत होते. याप्रसंगी Nashik विभागाचे कारागृह उपनिरीक्षक UT Pawar आणि Nashik रोड मध्यवर्ती कारागृहाच्या अधीक्षक श्रीमती अरुणा मुगुटवार उपस्थित होत्या. अमिताभ गुप्ता यांनी सध्या संभाजीनगर येथूनच मुख्य कार्यभार सुरू होता. संभाजीनगरचे DIG हेच Nashik कार्यालयाचा कारभार बघणार असून तेच प्रमुख असणार आहेत. येत्या 1 ते 2 महिन्यानंतर शासनाची मंजुरी मिळाल्यानंतर Nashik च्या कार्यालयासाठी नवीन DIG मिळेल अशी अपेक्षा आहे. मध्यवर्ती कारागृहामध्ये आढळणाऱ्या मोबाईलविषयी माहिती देताना अमिताभ गुप्ता यांनी सांगितल्यानुसार कारागृहात मोबाईल जॅमर बसवल्यामुळे आजूबाजूच्या नागरिकांना देखील पुरेशी रेंज मिळत नसल्याची तक्रार होती. त्यामुळे संवाददातांमध्ये अडचण निर्माण होते. परिणामी मोबाईल जॅमर ही कल्पना फारशी उपयुक्त ठरत नाही. त्याऐवजी CCTV हाच एकमेव उत्तम पर्याय असल्याचं देखील यावेळी त्यांनी सांगितलं आहे. कारागृहात बायोमॅट्रिक ही प्रणाली बसवली जाईल, त्यामुळे प्रशासनाला नियंत्रण ठेवताना देखील मदत होणार आहे, असं देखील माहिती अप्पर पोलीस महासंचालक व महानिरीक्षक अमिताभ गुप्ता यांनी म्हटलंय. Jagar Jansthanसाठी संदीप नवसे, Nashik रोड.